नमस्कार, आपण पाहत आहात जी एस नाईन न्यूज. पंतप्रधान नरेंद्रजी मोदींच्या एकशे दहाव्या मन की बात कार्यक्रमाचा आमदार अमरीश पटेल यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी घेतला लाभ. तालुका प्रतिनिधी जितेंद्र पाटील, शिरपूर. मन की बात कार्यक्रम तसेच दिवार लेखन उपक्रमांतर्गत फिर एक बार मोदी सरकार या लेखन घोषणेचे अनावरण माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांच्या हस्ते व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांनी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्ते यांना मार्गदर्शन केले. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला प्रगत राष्ट्र करण्यासह देशवासियांसाठी राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांबद्दल आनंद व्यक्त केला. पटेल यांच्यासह भाजपा नंदुरबार लोकसभा निवडणूक प्रमुख तुषार रंधे, भाजपा शिरपूर विधानसभा निवडणूक प्रमुख के डी पाटील, अनेक पदाधिकाऱ्यांनी लाभ घेतला.
नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भुसावळ तालुक्यातील बोहर्डी येथील अरुणोदय माध्यमिक विद्यालयामध्ये शालेय पोषण आहाराचा अजब कारभार. सविस्तर वृत्त असे की दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी बोहर्डी येथील अरुणोदय माध्यमिक विद्यालयात शासनाकडे मक्तेदाराने ठरवून दिलेले वाहन न आणता एका Bolero pickup number M H एकोणावीस बी एम दहा चौऱ्याण्णव मध्ये शालेय पोषण आहाराची गाडी आढळून आली व तसेच शालेय पोषण आहारासाठी नेमणूक केलेले असणारे कर्मचारी आढळून आले नाही. तसेच मक्तेदार यांचे मजूर सुद्धा आढळून आले नाही. नेमका हा गौड बंगाल कोणाच्या आशीर्वादाने चालू आहे याकडे नागरिकांचे लक्ष लागून आहे. शासनाने गरीब गरजू विद्यार्थ्यांसाठी ही योजना चालू केली असून पण विद्यार्थ्यांच्या पोटात आहार न जाता मुख्याध्यापक व मक्तेदार यांच्या खिशात हा शालेय पोषण आहार जात असल्याचे दिसून येते. तरी संबंधित शालेय पोषण आहाराचे अधिकारी यांना सुद्धा या शालेय पोषण आहारातून टक्केवारी तर जात नसेल ना, त्यांची सुद्धा वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्फत चौकशी झाली पाहिजे. मुख्याध्यापक हे शासनाकडे शालेय पोषण आहाराची मागणी करतेवेळी जास्त आहाराची मागणी पत्र देऊन आहार मागणी करत असतात, परंतु मक्तेदार आणि मुख्याध्यापक यांच्यात आधीच ठरलेले असते की शाळेमध्ये पोषण आहार खाली करताना कमी प्रमाणात खाली करायचा आणि शिल्लक राहिलेला पोषण आहार हा त्यांच्या खाजगी गोदामात खाली करायचा व त्या शिल्लक राहिलेल्या पोषण आहाराची चढ्या भावाने विक्री करून मिळालेली रक्कम आधी तुम आधी हम अशी चर्चा सामान्य नागरिकांमध्ये होत आहे. यांना अभय कोणाचे की खुलेआम शासनाची लूट येथे होत आहे. नेमका हा प्रकार शासनाच्या निदर्शनास का येत नाही की ऊपर से नीचे तक टक्केवारी तर नाही ना, असा प्रश्न येथे उपस्थित झालेला आहे. तसेच शाळेत असलेल्या बोर्डवर सुद्धा शालेय पोषण आहाराची कुठलीच माहिती लिहिलेली नसल्याचे निदर्शनास आले. शालेय पोषण आहाराचे शिक्षण अधिकारी श्री अजित तडवी यांना भ्रमणध्वनीवर फोन केला असता त्यांनी तालुक्यातील सर्व शाळांना सूचना दिल्या आहेत की शाळेमध्ये दर्शनी भागावर असलेले बोर्डावर शालेय पोषण आहाराचे मेनू, पोषण आहार शिल्लक किती, मागणी किती केला, शाळेत पोषण आहार खाली किती केला हे सर्व बोर्डावर लिहायस सांगितले. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे.